नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा एका नैसर्गिक उपायाबद्दल जाणून घेणार आहोत जो तुमच्या केसांच्या अनेक समस्या एकाच वेळी दूर करू शकतो. लहान वयातच पांढरे होणारे केस, दिवसेंदिवस वाढणारी केसगळती, टाळूवर कायम राहणारा कोंडा, केस कोरडे होणं, केसांना वाढ न होणं, या सगळ्या समस्या आज जवळजवळ प्रत्येक घरात दिसून येतात. कितीही महागडे तेल, शॅम्पू, सिरम वापरले तरी केसांवर फारसा फरक पडत नाही, कारण समस्या केवळ बाहेरची नसते, ती आतून असते. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा घरगुती, सोपा, स्वस्त आणि पूर्णपणे नैसर्गिक उपाय जो आपल्या स्वयंपाकघरात सहज मिळतो, आणि तो म्हणजे शेवग्याच्या शेंग्या. शेवगा हा आयुर्वेदात चमत्कारी वृक्ष म्हणून ओळखला जातो. शेवग्याची पानं, फुलं, शेंगा सगळंच आरोग्यासाठी फायदेशीर आहे. पण आज आपण विशेषतः शेवग्याच्या शेंग्यांचा केसांवर होणाऱ्या परिणामांबद्दल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण योग्य पद्धतीने वापर केला तर शेवग्याच्या शेंग्या तुमचे केस खरंच बदलू शकतात. सर्वात आधी आपण समजून घेऊया की आज केसांच्या समस्या इतक्या वाढल्या का आहेत. बदललेली जीवनशैली, प्रदूषण, सततचा ताणतणाव, अपुरी झोप, चुकीचा आहार, फास्ट फूड, शरीरात व्हिटॅमिन्सची कमतरता आणि सतत केमिकलयुक्त प्रॉडक्ट्सचा वापर या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या केसांवर होतो. शरीराला जेव्हा आतून योग्य पोषण मिळत नाही तेव्हा सर्वात आधी केस कमकुवत होतात. केसांची मुळं ढिली पडतात, केस गळू लागतात आणि केसांचा नैसर्गिक रंगही कमी होऊ लागतो. अकाली पांढरे होणारे केस ही आज खूप मोठी समस्या झाली आहे. केस पांढरे होण्यामागे शरीरात अँटीऑक्सिडंट्सची कमतरता, व्हिटॅमिन B12 कमी असणं, आयर्न कमी असणं आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस ही मुख्य कारणं असतात. शेवग्याच्या शेंग्यांमध्ये भरपूर प्रमाणात antioxidants, iron, vitamin A, C आणि ई असतात, जे केसांमधील मेलानिन टिकवून ठेवण्यास मदत करतात. मेलानिन हेच केसांना नैसर्गिक काळा रंग देण्याचं काम करतं. जेव्हा मेलानिन कमी होतं तेव्हा केस पांढरे होतात. नियमितपणे शेवग्याच्या शेंग्यांचा वापर केल्यास केसांचा नैसर्गिक रंग टिकून राहतो आणि नवीन येणारे केस मजबूत आणि गडद होतात. आता आपण केसगळतीबद्दल बोलूया. केसगळती ही समस्या केवळ तेल लावून किंवा शॅम्पू बदलून थांबत नाही. केसगळती थांबवायची असेल तर केसांच्या मुळांपर्यंत योग्य पोषण पोहोचलं पाहिजे. शेवग्याच्या शेंग्यांमध्ये प्रोटीन, कॅल्शियम आणि आयर्न मुबलक प्रमाणात असतात. हे घटक रक्ताभिसरण सुधारतात आणि टाळूपर्यंत पोषण पोहोचवतात. यामुळे केसांची मुळं मजबूत होतात, केस तुटणं कमी होतं आणि हळूहळू नवीन केसांची वाढ सुरू होते. नियमित वापर केल्यास केसगळती निश्चितच नियंत्रणात येते. आता कोंड्याबद्दल बोलूया. कोंडा ही केवळ सौंदर्याची नाही, तर टाळूच्या आरोग्याची समस्या आहे. टाळू कोरडी झाली, बुरशी वाढली किंवा योग्य स्वच्छता न राहिल्यास कोंडा निर्माण होतो. शेवग्याच्या शेंग्यांमध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे टाळू स्वच्छ ठेवतात. यामुळे टाळूवरील खाज कमी होते, मृत त्वचा निघून जाते आणि कोंडा हळूहळू मुळापासून कमी होतो. आता आपण पाहूया शेवग्याच्या शेंग्यांचा वापर कसा करायचा. सर्वात आधी तेल बनवण्याची पद्धत. काही शेवग्याच्या कोवळ्या शेंगा घ्या, त्या बारीक चिरून घ्या किंवा वाटून घ्या.
त्या एका पॅनमध्ये नारळाचं किंवा तिळाचं तेल घालून मंद आचेवर गरम करा. तेलात शेवग्याच्या शेंग्यांचा लगदा टाका आणि तो काळपट होईपर्यंत शिजवा. नंतर तेल थंड झाल्यावर गाळून घ्या. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे तेल टाळूला मसाज करून लावा. किमान 1 तास किंवा शक्य असल्यास रात्रभर ठेवा आणि नंतर सौम्य शॅम्पूने धुवा. याशिवाय तुम्ही शेवग्याच्या शेंग्यांचा हेअर पॅकही वापरू शकता. उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा मॅश करून त्यात दही किंवा कोरफड जेल मिसळा. हा पॅक टाळू आणि केसांवर लावा आणि अर्धा तास ठेवा. नंतर साध्या पाण्याने केस धुवा. हा पॅक केसांना नैसर्गिक चमक देतो आणि केस मऊ करतो. केवळ बाहेरूनच नाही, तर आतूनही पोषण मिळणं खूप गरजेचं आहे. म्हणून शेवग्याच्या शेंग्या आहारात समाविष्ट करा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा शेवग्याची भाजी, सूप किंवा आमटी खा. यामुळे शरीरात आयर्न आणि प्रोटीनची कमतरता भरून निघते आणि त्याचा थेट फायदा केसांना होतो. लक्षात ठेवा, नैसर्गिक उपायांना थोडा वेळ लागतो. किमान 6 ते 8 आठवडे नियमितपणे शेवग्याच्या शेंग्यांचा वापर केल्यासच परिणाम दिसायला लागतात. पण एकदा परिणाम दिसू लागला की तो टिकाऊ असतो. गर्भवती महिलांनी किंवा ज्यांना शेवग्याची ॲलर्जी आहे त्यांनी हा उपाय करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मित्रांनो, जर तुम्हाला खरंच पांढरे केस, केसगळती आणि कोंड्यापासून कायमचा दिलासा हवा असेल तर केमिकल प्रॉडक्ट्सला बाजूला ठेवा आणि निसर्गाकडे वळा. शेवग्याच्या शेंग्या हा निसर्गाने दिलेला अमूल्य वरदान आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.